नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. इथे आपण आज निघालोय पुण्यावरनं, आपण Indapur ला निघालोय. हा प्रवास आता आपण सगळा एन्जॉय करतो आहोत. चला तर बघूयात. इथे आपण बघतोय जांभूळवाडी रस्ता, त्यानंतर आपण पुढे आलेलो आहे satararoad नी. यानंतर आपण कात्रज बोगद्यातून इथून जाणार आहोत. नवीन कात्रज बोगदा, यामध्ये आपण हा बोगदा भरपूर मोठा लांबपर्यंत आहे. चला तर याचा आनंद घेऊयात आपण. यानंतर आपण कासुर्डी गावावरनं जाणार आहोत. इथे आपण बघतोय गुलमोहर छान फुललेला आहे, अतिशय छान दिसतोय. इथे आपण पुढे आलेलो आहे, या गावावरनं निघालेलो आहे. एम I D C आपल्याला दिसतीये, वेगवेगळे कारखाने. यानंतर हे मंदिर अतिशय फेमस इथलं आहे या गावाच्या मधलं. या गावामध्ये मरियाई माता मंदिर ते छान सुशोभित केलं जातं नवरात्रामध्ये. हा त्या कासुर्डी गावामधला हा घाट आहे. या घाटामधनं पावसाळ्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात इथे पाणी वाहत असतं. यानंतर पुढे येऊन आपण या मंदिर इथं आपण दिसतोय. इथे हे शंकराचं मंदिर आहे. त्याच्या पुढनं आपण अजून निघालेलो आहोत. यानंतर हे आपल्याला वेगवेगळे इथे हॉटेल्स दिसत आहेत. यानंतर हे देखील एक देवीचं मंदिर आहे, अतिशय प्रसिद्ध असं आहे. यानंतर आपण पुढे येऊन आपण जेजुरीमध्ये आपण आलेलो आहोत. हे जेजुरीचं अतिशय जागृत देवस्थान खंडोबा मन श्री खंडोबा मंदिर. यानंतर आपण पोचलो आहोत बारामतीमध्ये. इथे आपण बघू शकतोय बारामतीचा हा सगळा परिसर अतिशय हिरवगार, सगळ्या हिरवाईने नटलेला. इथे आपण vidypratishthan college of engineering तसंच आर्ट्स कॉमर्स कॉलेज असं सगळं वसा इमारतीच्या बघतो आहोत. यानंतर आपण आलोय Indapur रोडनी पुढे. इथे आपण बघतोय भवानीनगर साखर कारखाना.
यानंतर आपण पुढे Indapur च्या रस्त्याने Indapur ला आलेलो आहे. इथे आपण विद्याप्रतिष्ठान कॉलेजचं polytechnic कॉलेज आपण इथे बघतो आहे. त्याची इमारत आहे. हा सगळा त्याचाच परिसर आहे. अतिशय हिरवाईने नटलेला, अतिशय छान, शांत आणि अतिशय सगळ्या बाजूनी हिरवंगार असलेला हा परिसर आपण आता बघतो आहोत. विद्याप्रतिष्ठान polytechnic कॉलेज. यानंतर हे आपण इमारत, त्यामधल्या वेगवेगळ्या वसाहती आपण बघतो आहोत. हा पूर्ण कॅम्पस हा सगळा विद्याप्रतिष्ठान polytechnic कॉलेजचा आपल्याला बघायला मिळतोय. इथे वेगवेगळे बंगले आहेत राहण्यासाठीचे, तसंच विद्यार्थ्यांसाठी राहण्याची सोय, तसंच शिक्षकांसाठीही इथे वसाहती राहण्याची सोय, यामध्ये जेवणाचीही सोय इथे आहे. अतिशय उत्कृष्ट जेवण इथे मिळतं. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thanks for watching.